नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
महाराष्ट्रात कार्यरत असणाऱ्या प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकांसाठी एक महत्त्वाची बातमी ही समोर आली आहे. खरे तर सध्या शिक्षकांना उन्हाळी सुट्ट्या चालू आहेत. येत्या काही दिवसांनी शिक्षक पुन्हा एकदा कामावर रुजू होतील. यावर्षी शिक्षकांना 2 जून नंतर प्रशिक्षणासाठी हजर राहावे लागणार आहे. अर्थातच शिक्षकांना फक्त 2 जून 2025 पर्यंत उन्हाळी सुट्ट्या राहतील. दरम्यान शिक्षकांचे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर 15 जून 2025 पासून नवीन शैक्षणिक वर्षाला सुरुवात होणार आहे. 2025 ते 26 या नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात 15 जूनपासून होणार आहे आणि 16 जूनपासून विद्यार्थ्यांचे वर्ग भरतील. अशातच आता राज्यातील शिक्षकांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी कामाची बातमी समोर येत आहे. ही बातमी आहे त्यांच्या पगारवाढीच्या संदर्भात. अशा परिस्थितीमध्ये आता आपण शिक्षक
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.